राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार आज सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी राष्ट्रवादी भवन सोलापूर येथे भेट दिले. त्या ठिकाणी खासदार विजयसिंह मोहिते पाटील, आमदार गणपतराव देशमुख, माजी आमदार युनुसभाई शेख, ज्येष्ठ नेते बळीराम साठे, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके व अन्य प्रमुख लोकांशी राष्ट्रवादी भवन येथे चर्चा घडली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ व माढा मतदारसंघातील प्रमुख लोकांशी चर्चा झाली. पाठीमागील 2009 व 2014च्या निवडणुकीत या मतदारसंघात किती मतदान झाले या विषयावर विचारविनिमय झाले असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघ या बाबतीत काही प्रमुखांशी चर्चा करण्यात आली. या भेटीत फक्त दिलीप माने एकटे होते. मागच्या वेळेस किती मतं पडले, 2009ला इलेक्शनमध्ये किती मतं पडले आपल्याला आणि 2014मध्ये किती पडले या बाबतीत त्यांनी चर्चा केली. बैठकीला गणपतबाबा देशमुख होते, विजयसिंह मोहिते पाटील होते आणि दीपक आबा, माने साहेब, शहराचे अध्यक्ष, मी स्वतः, कार्याध्यक्ष संतोष पवार.
या ठिकाणी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, दिलीपभाऊ कोल्हे, माजी नगरसेवक बिस्मिल्ला शिकलगार, सुमन जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, राजू कुरेशी, प्रशांत बाबर, महेश निकंबे आदी उपस्थित होते.